नमस्कार मित्रांनो, माझे नाव शशिकांत, माझे गाव गोडोली, जिल्हा सातारा. तर माझी सत्य कहाणी मी तुम्हाला ऐकवत आहे. ही पूर्ण सत्य कहाणी मित्रांनो, मी पाचवी सहावीत असेल, 10 आणि 11-12 वर्षाचा असेल, तर मला फार एकट्याला भटकायची सवय होती रानामध्ये, वनामध्ये. तर मी असाच फिरवत रोजचा माझा कार्यक्रम असायचा. दुपारच्या वेळेस मी जायचो आणि सुट्टी ज्यावेळेस मला असेल रविवारची शाळेला, त्यावेळेस रविवारचा मी दिवसभर रानावनातच भटकायचो. तर असाच भटकत असताना तो सलग 5 चिंचेचे झाडे आहेत, तर खाली झेडपी ग्राउंडला, जर कोणाला माहिती असेल, झेडपी ग्राउंडच्या वरच्या साईडला 5-6 झाडे सलग चिंचेची मोठमोठाली आहेत, आता सध्या नाहीत ती. तर त्या चिंचेच्या झाडावरचे मी पाहिलेले सफेद भूत याची माझी सत्य कहाणी तुम्हाला ऐकवत आहे मित्रांनो. तर ती कहाणी सुरू करतो आहे. तर मी पाचवी सहावीत असताना मला भटकायचा नाद होता, मी तुम्हाला सांगितलेच आहे. रोज आणि सुट्टीच्या दिवशी रविवारी जायचो, दिवसभर चिंचा पाडायचो त्या 5 झाडांच्या. घरातून चटणी आणि मीठ घेऊन जायचो, तिथंच बसून खायचो. एकटाच असायचो, कोणी नसायचं तिथं. 2-4 वरती शेळ्या राखणारी मुलं असायची, ती वरच्या साईडला असायची. मी इकडं चिंचेच्या झाडाखाली चिंचा खात बसायचो एकटाच, झाडाच्या बुंद्याखाली. तर हे रविवारची मला फार सवय, सुट्टीच्या दिवशी प्रत्येक झाडाच्या चिंचा खायचो. चिंचा पण फार गोड, चिंच गोड होती. काही 2 झाडे होती त्या आंबट गोड होती, पण ज्या 2 चिंचा होत्या त्या फार गोड असायच्या. त्या चिंचेच्या चिंचा मी पाडायचो. चिंचेचं झाड उंच मोठाले, भरपूर झाप त्याची, भरपूर म्हणे भरपूर चिंचा लागलेल्या लोंबकळायच्या, काही गाबाळलेल्या असायच्या, काही टणक. तर मित्रांनो, सांगायचे म्हणजे दर रविवारी मी जायचो आणि असाच एक रविवार असा उजाडला की त्या दिवशी मी दिवसभर रविवार लवकर गेलो होतो. मला वाटतं एक आठवते मला आत्ता 9-10च्या सुमारास सकाळी गेलो होतो. तर मी संध्याकाळी 6:30च्या दरम्यान घरी आलो. चिंचा बिंचा भरपूर भरपेट खाल्ल्या. जेवण वगैरे काही केलं नव्हतं मित्रांनो, फक्त चिंचाच खाल्ल्या होत्या. त्याच्यानंतर मग संध्याकाळी घरी जेवण केलं 8:30, 9, 9:30च्या दरम्यान आणि झोपी गेलो. तर मित्रांनो, सांगायचं असं की मला जी सवय लागली होती, दिवसभर मी रानात भटकायचो, वनात भटकायचो, चिंचेच्या झाडाखाली बसून चिंचा खायचो, इकडे तिकडे फिरायचो, लोंबकळायचो चिंचेच्या डाळांना. खोडं फार मोठी असल्यामुळं इकडून वरनं जायचो. चिंचेचे जे खाली आलेले झाप असायचे, फांद्या असायच्या, त्या फांद्यावरून वरपर्यंत जायचो. पण मोठ्याले झाडं असल्यामुळं भीती वाटायची, त्यामुळे परत खाली उतरायचो. तर एक दिवस रविवार असा उजेडला की मी झोपी गेलो जेवण करून आणि मला 12, 12:15च्या दरम्यान जाग आली. तसाच झोपेतून उठून मी दरवाजा उघडून जे गेलो तो थेट त्या चिंचेच्या झाडाखाली. तर मित्रांनो, एक असं उंच टेकडी आहे आणि खाली ती झाडं आहेत, आता सध्या नाही आहेत. तर मित्रांनो, पुढं जबरदस्त असं माझ्यासंगे घडलं ते सांगतो. रात्रीचे 12:15, 12:30 तिथे पोचायला वाजले मित्रांनो. तर मित्रांनो, टेकडी उतरून खाली त्या चिंचेच्या झाडाखाली जात असताना समोर पाहिले तर त्या चिंचेवरती अगदी सफेद एक जसं भूत दिसतं त्याप्रमाणे उंच असा आकार, माणसाचा आकार मला दिसला. अंगावर शहारे आले. आत्तासुद्धा तसं सांगताना शहारे येतात, कारण ती घटना त्या प्रत्यक्षात मी पाहत होतो. 11-12 वर्षाचा होतो आणि ते पसरलेलं जसं सफेद एकदम वरून वरती शेंड्याला ते खालपर्यंत, ते पाहून मी गांगारून गेलो, भेदरलो, हादरलो आणि तसाच पळत घरी सुटलो. घरी आल्यानंतर मी खुंटीला, माझ्या घराच्या बाजूला पायऱ्या होत्या आणि खुंटी होती बाजूला, त्या खुंटीला हात देऊन मी तिथं धापा टाकत उभं राहिलो होतो. तर आजीला समजलं, आजीने बघितलं दरवाजा उघडा आहे. तर आजी माझी एका पायाने आदू होती. तर ती मला म्हणाली, शशी तू का उभा राहिलास खुंटीला धरून? तर मी हा हो करून आलो आलो म्हणून मी आत घरामध्ये गेलो.
आणि न सांगता आईला आजीला तसाच झोपी गेलो परत. कधी पहाट होते असं झालं होतं मित्रांनो, कारण मला त्या चिंचेच्या झाडाखाली परत पुन्हा जाऊन पाहायचं होतं की हा काय प्रकार आहे. सोमवारी सकाळी मित्रांनो लवकर मी तरी मला वाटते मी अंदाजे झोप तर लागतच नव्हती, 5:45 ते 6च्या दरम्यान मी पुन्हा गेलो तर बघतो तर काय, चिंचेच्या त्या झाडावर जो मी शेंडा झाडाचा तो पाहिला होता आणि ज्या ठिकाणी जे मला पांढरट असे भूत दिसले होते, सफेद भूत, तर पाहतो तो काय, तो प्लॅस्टिकचा निव्वळ कागद होता मित्रांनो. तो अशा रीतीने पसरला होता की पूर्ण तो असा भूत वाटेल किंवा मनुष्याची आकृती वाटेल, मानवाची आकृती वाटेल असा तो वरती मध्यभागी हात बाजूला संपूर्ण मानवी आकाराच्या पद्धतीने तो कागद पसरला होता. बहुतेक वाऱ्यामुळे तो वरतीच त्या काळामध्ये फार वारं सुटायचं, वाऱ्याने आणि पुढं टेकडी संपूर्ण भाग मोकळा असल्यामुळे हवेनं तो कागद त्या ठिकाणी गेला असावा आणि तो तशा पद्धतीने तो फांद्यात अडकून बसला असावा मित्रांनो, असा माझा समज झाला योग्य. आणि तशा पद्धतीने तो कागद पसरला होता प्लॅस्टिकचा. तर मित्रांनो, हे जे सफेद भूत जे मला जे दिसले, पण त्यावेळेस आता मी हसू येते मला, माझं वय आता 60 आहे, पण त्यावेळेस माझी जी परिस्थिती झाली होती ती सांगण्यासारखी नाही मित्रांनो. पूर्ण दरदरून घाम सुटला होता अंगाला, पाणी पाणी झालं होतं, धडधड वाढली होती, डोळ्यातून डोळे भेदरलेले, अश्रू कापरं फुटलेलं सर्व अंगाला. तशाच पद्धतीने मी पळत आलो होतो घरी. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही सत्यकथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.